श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे आमरस बनवतोय आणि तोही पारंपरिक पद्धतीने मिक्सरचा वापर न करता हा आमरस बनवतोय. आपण सेंद्रिय गूळ वापरून बनवणार आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच. त्यासाठी मी इथे चाळण घेतली आहे आणि आपल्याला मोठ्या साईजचे तीन आंबे घेतलेत मी. पूर्ण गर आपण याच्यामध्ये चाळणीमध्ये याचा काढून घेणार आहे. त्यासाठी मी चाकूच्या साहाय्याने याचे काप करून घेते आणि आपल्याला जेणेकरून कळेल की आंबा आतून खराब आहे की चांगला आहे, त्यासाठी आपल्याला काप करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने हा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसर आणि किती छान गर निघतोय आंब्याचा. अशा पद्धतीने सगळ्या आंब्यांचा गर आपल्याला या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि या चाळणीतून आपल्याला तो गर पूर्णपणे स्ट्रेन करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या ऐंशी ते नव्वद टक्के गुठळ्या निघून जातील. आणि त्यानंतर विस्करच्या साहाय्याने मी याला व्यवस्थित फेटून घेणार आहे. एक चार ते पाच मिनिटं लागतात, व्यवस्थित फेटून घेणार आहे. आता माझ्याकडे विस्कर अवेलेबल होता, नसेल तर तुम्ही पळीच्या साहाय्याने केलं तरी काहीच हरकत नाही. आपल्याला व्यवस्थित त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्यात, जेणेकरून व्यवस्थित फेटल्याने गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता मी इथे दोन ते तीन चमचे पाणी ॲड करते. मला हे थोडंसं घट्टसर वाटत होतं म्हणून मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल, पाणी नाही घातलं तर काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने आता आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ पावडर घालून घ्यायची. व्यवस्थित फेटल्यानंतर याच्या पूर्ण गुठळ्या निघून जातात आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होते. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली आहे आणि अजिबात एकही गुठळी याच्यामध्ये आपल्याला दिसत नाहीये. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते पळीने. हे बघा, व्यवस्थित परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. आता मी इथे गूळ पावडर वापरली आहे. तुमच्याकडे गूळ पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही गूळ खिसून घालू शकता. हा सेंद्रिय गूळ आहे, काळा गूळ आहे, पौष्टिक असतो हा तब्येतीसाठी. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला आंब्याचा रस आणि गूळ व्यवस्थित मिक्स होईल आणि एकजीव होईल. त्यामुळे आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये वेलची घेतली आहे आणि वेलची पूड आपल्या वेलची आपल्याला ठेचून घ्यायची आहे आणि त्याची पूड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी चार ते पाच वेलची वापरलेत आणि व्यवस्थित ठेचून त्याची आपल्याला इथे पावडर करून घ्यायची आणि त्यानंतर ही पावडर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. आता मी इथे वेलची वापरली आहे. तुम्हाला जर या ठिकाणी जायफळ घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. जायफळ आणि आंब्याचा कॉम्बिनेशन खूप छान जातं, त्यामुळे तुम्ही जायफळ घातलं तरी काहीच हरकत नाही. आपला पौष्टिक असा आमरस खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.